आज AKHIL DHIWAR SAMAJ VIKAS SAMITI शाखा अर्जुनी/मोरगावच्या वतीनं आरक्षण संवाद हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मंचावर ज्या प्रतिमा ठेवलेल्या आहेत, छत्रपती शाहूजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महर्षी वाल्मिकी, जतीरामजी बर्वे आणि आदरणीय, मी नाव घेत नाही, अगदी 2 मिनिटामध्ये मी माझं मार्गदर्शन मला म्हटलं आहे, मी अगदी 2 मिनिटामध्ये मी माझं मार्गदर्शन संपवणार आहे. आमचे सचिव माननीय मकरे साहेबांनी म्हटलं आहे का मी ज्या जातीमध्ये जन्माला आलो त्या जातीत, ज्या जातीच्या भरोशावर मी माझं शिक्षण पूर्ण करू शकलो, त्याच शिक्षणाच्या भरोशावर मी नोकरीला लागलो आणि नोकरी लागल्यानंतर जे समाजामध्ये जे स्थान निर्माण करू शकलो त्या जातीसाठी जर मी काही करू शकलो नाही तर माझं शिक्षण, माझी नोकरी ही व्यर्थ जाईल. आणि त्या हेतूने आम्ही 4-5 लोकांनी हे जी मोहीम सुरू केली, केवळ ह्या हेतूने हे मोहीम सुरू केलेली आहे. ही मोहीम कितपत पूर्णत्वास जाईल हे मला माहीत नाही, पण पूर्णत्वास जाईल ही अपेक्षा बाळगून मी इथे आम्ही आमची समिती हे कार्य करत आहे. मी कर्मचारी वर्गांना का या समितीमध्ये किंवा त्यांनी या जातीमध्ये जन्माला आले, या जातीच्या भरोश्यावर नोकरीला लागले, परंतु आमचा कर्मचारी वर्ग खूप मोठा वर्ग केवळ 5 ते 10% कुठल्याही सामाजिक मोहिमेमध्ये असतो, 90% मात्र विरहित असतो, समाज विरहित जीवन जगतात. का असं होतंय हीच खेदानं मला असं वाटते की असं का होतंय, असं होऊ नये असं मला वाटते. याला कारणही तसेच आहे. आताच आमच्या अर्जुनी/मोरगावच्या ग्रुपवर एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, मला फार वाईट वाटलं ते व्हिडिओ. आम्ही कालच आमच्या कार्यकारिणीची मीटिंगमध्ये तो व्हिडिओ आम्ही बघितला आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर जो व्हिडिओमध्ये बोलतो आहे वक्ता, एकलव्य सेनेचा कुठलाही असो, एकलव्य सेनेचा तो वक्ता होता, तो व्हिडिओमध्ये ते बोलत आहे आणि तिथे त्याच भरोशावर त्या ज्याच्या माध्यमानं ज्याच्यावर बोलत आहे तो तिथे व्यक्ती बसलेला आहे. तुम्ही सर्वांनी तो व्हिडिओ बघितलेला असेल. खरंच खूप मोठं शोकांतिका आहे, खेदाची बाब आहे. आम्हाला असं वाटत आहे आमची समिती हे राजकीय विरहित समिती आहे. जिथं राजकीय हस्तक्षेप आला, जिथं राजकीय ढवळाढवळ निर्माण झाला, तिथे कुठलंही समिती, कुठलीही संस्था हे टिकत नाही. म्हणून आमचा उद्देश हा आहे की हे आपली समिती हे केवळ आरक्षण या विषयावर काम करेल आणि त्यानुसारच ही चळवळ उभी राहील, समोर जाईल असं मला वाटते. आणि मला इथे आयोजकांनी बोलायला संधी दिली, मी फारसं बोलणार नाही, संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे अभिनंदन बाळगतो आणि मी माझे 2 शब्द बंद करतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.